गुड मॉर्निंग मित्रांनो. तर जो मी पहिला व्हिडिओ टाकला होता त्याच्यानंतर मला बऱ्याच जणांनी त्यांचे डाऊट विचारले. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ एक आठ नऊ प्रश्नाचा, तो फक्त डाऊट सेशनसाठीच बनवलेला आहे. तर बघूत आपण प्रश्न. पहिला प्रश्न होता की दोन पेन किंवा पाच पेन्सिल यांची किंमत दहा रुपये आहे, तर चार पेन आणि चार पेन्सिल यांची किंमत किती? मग तुम्ही जर ते एक प्रकरण बघितलं असेल काम काळ वेग, त्याच्यामध्ये पण एक प्रश्न आहे. दोन माणसं किंवा पाच महिला एक काम दहा दिवसात करत असतील तर चार माणसं आणि चार बाय महिला ते काम किती दिवसात करतील? सेम तसाच प्रश्न आहे, फक्त किमती घेऊन इथे टाकलेला आहे. याला एक शॉर्टकट पण आहे, ते शॉर्टकट तुम्हाला मी नंतर सांगेल. आता फक्त याला डिटेलमध्ये बघा, थोडं लॉंग कट. इथं काय म्हटलं मग, हे दोन पेन आणि दोन पेन पाच पेन्सिल. दोन पेन जर तुम्ही घेतलात तरी तुम्हाला दहा रुपये लागतील आणि पाच पेन्सिल जरी घेतलात तरी तुम्हाला किती रुपये लागतील? दहा रुपयेच लागतील. मग आपण काय करू, एका पेनची आणि एका पेन्सिलची किंमत काढू. कसं करणार ते, हे जी किंमत आहे या किमतीला जर आपण वस्तूनं भागलं तर आपल्याला एका वस्तूची किंमत भेटते. आपण असेही बघितलेलं आहे, जास्त वस्तूंची किंमत देऊन एका वस्तूची किंमत विचारली तेव्हा आपण काय करतो, भागाकार करतो. तर सर आपण भागाकार करू, दहाला दोन न भागा उत्तर किती येणार, पाच रुपये, आणि इथं दहाला पाच न भागा उत्तर किती येणार, दोन रुपये. तर काय भेटलं आपल्याला, आपल्याला भेटलं एक पेनची किंमत पाच रुपये आहे आणि एक पेन्सिलची किंमत दोन रुपये आहे. ओके, एक पेन बरोबर पाच रुपये, एक पेन्सिल बरोबर दोन रुपये झालं. मग पुढे काय विचारलं त्यांनी, चार पेन आणि चार पेन्सिल. मग एकाची किंमत भेटली तर जास्तीची काढता येते, कसे करणार, मग एक पेनची किंमत पाच रुपये, एक पेनची किंमत पाच रुपये, तर चार पेनची किंमत किती, चार पंचे किती होणार, वीस. हे झालं पेनची किंमत. आता पेन्सिलची किंमत, पेन्सिलची कसं करणार, एका पेन्सिलची किंमत किती आहे, दोन रुपये, एका पेन्सिलची किंमत किती आहे, दोन रुपये, तसे किती पेन्सिल पाहिजे आपल्याला, चार. मग याची किंमत किती झाली, आठ. झालं, दोघांची बेरीज वीस आणि आठ, अठ्ठावीस रुपये लागतील तुम्हाला कशासाठी, चार पेन आणि चार पेन्सिलसाठी. बघू दुसरा प्रश्न आहे, तीन सेंटीमीटर बाजू असलेला घन ठोकळा तयार करण्यासाठी एक सेंटीमीटर बाजू असलेले किती घन ठोकळे लागतील?
चला दुसरा प्रश्न.
याचा अर्थ काय की तुम्हाला काय करायचे आहेत, या एक सेंटीमीटर बाजू असलेले घन बनवायचे आहेत आणि त्यांना जर तुम्ही जोडला तर तुम्हाला काय भेटलं पाहिजे, तीन सेंटीमीटर बाजू असलेला घन ठोकळा भेटला पाहिजे. प्रश्न समजला? किंवा आपण असं म्हणू शकतो की या तीन सेंटीमीटर बाजू असलेल्या घन ठोकळ्यातून आपण एक सेंटीमीटर बाजू असलेले किती घन ठोकळे आपण काढू शकतो. म्हणजे आपल्याला काय करायचे, भाग पाडायचे मोठ्याचे. मग काय करणार आपण, घनाच्या घनफळाचे सूत्र काय आहे माहिती तुम्हाला, मग घनाचे घनफळ सूत्र आहे बाजूचा घन. काय आहे, बाजूचा घन. मग तीन सेंटीमीटर बाजू असलेल्या घन ठोकळ्याचे किती घनफळ होऊन होऊन जाईल, तर तीनचा घन किती आहे, सत्तावीस. एक ते दहा पर्यंतचे घन प्रत्येकाला पाठ असलेच पाहिजे. जे मुलं पाचवीला स्कॉलरशिप, नवोदय आणि सैनिक स्कूलची परीक्षा देत आहेत त्यांनी कमीत कमी पंधरा पर्यंतचे घन, दोनशे पर्यंतच्या मूळ संख्या, पूर्ण कसोट्या, तीस पर्यंतचे पाढे हे जर पाठ केलं तर त्यांना खूप सोपं जाईल गणितीय आकडेमोड करायला. ठीक आहे, तर हे तीन सेंटीमीटर बाजू असलेला घन, याचं घनफळ किती आलं, सत्तावीस घन सेमी.
लक्षात ठेवा, एक एक लक्षात ठेवायचे कधी पण. घन घनफळ काढलं तर घन शब्द येईल किंवा क्यूब येईल. ओके, आणि दुसरं काय मग, एक सेंटीमीटर बाजू असलेला घन, याचं घनफळ किती येईल, एकचा घन एकच असतो, एक घन सेमी झालं. मग आपल्याला काय विचारलं त्यांनी, किती ठोकळे लागतील, बनवता येईल किंवा बनतील. तर अशा वेळेस काय करायचं असते, भागाकार करायचा असते. म्हणजे मोठ्यातून छोटे छोटे जर आपण बनवत असतो, म्हणजे त्यांनी आपल्याला एक भाग विचारले किती भाग पडतील, तर काय होईल, सत्तावीसला एक न भागा आणि कोणत्याही संख्येला एक न भागला उत्तर काय ते तीच संख्या येते. तर आपल्याला किती ठोकळे लागतील, सत्तावीस ठोकळे लागतील, हे याचं उत्तर. ओके ओके हां चला पुढचा प्रश्न आता, दोन संख्यांचा मसावी पंधरा असल्यास, मसावी किती दिला त्यांनी आपल्याला, पंधरा दिला. पंधरा असल्यास खालीलपैकी कोणती संख्या त्याचा लसावी असेल. मसावीवरून आपल्याला काढायचा लसावी. लसावी मसावी हा चॅप्टर नवोदयला नाहीये. जे मुलं सैनिक सॉरी नवोदयचा अभ्यास करत आहेत, जे प्रश्नपत्रिका सोडत आहेत, तर त्यांनी आधी सिलेबस बघून घ्या पूर्ण. जे तुम्ही प्रश्नपत्रिकेचे संच आणलेत, बऱ्याच दुकानदार काय करतात, जुने संच देत आहेत, त्याच्यामध्ये वगळलेले प्र चॅप्टरचे पण प्रश्न आहेत, तर मुले जर कन्फ्यूज होत आहेत तर तसं करू नका. आधी सिलेबस बघा कोणकोणते प्रकार आहेत आणि त्याप्रमाणे प्रश्नपत्रिकेचं निवडून तेव्हाच तुम्ही प्रॅक्टिस करा, कुठल्याही प्रश्नपत्रिका घेऊन सोडवू नका. तर हा सैनिक स्कूलला प्रश्न येऊ शकते, नवोदयला पण येणार नाही आणि स्कॉलरशिपला पण येणार नाही. मसावी दिली आणि लसावी विचारली. जर तुम्ही लसावी आणि मसावीचे पूर्ण नियम बघितले असाल तर तुम्हाला माहीत आहे की लसावी हा मसावीच्या पट्टीमध्ये असतो. काय म्हटलं मी, लसावी हा मसावीच्या पट्टीमध्ये असतो, म्हणजे काय, मसावीच्या पाढ्यामध्ये असतो, मसावीच्या पाढ्यात असतो किंवा मसावीने त्याला काय होतो, भाग जातो. काय होतो त्याला, भाग जातो. तर सरळ सरळ आपण पंधराने खालीपैकी कोणत्या संख्येला भाग जाते बघूत. पंधराच्या पाड्यामध्ये चाळीस नाही, पर्याय कटला. पंधराच्या पाड्यामध्ये शंभर नाही, पर्याय कटला. पंधराच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस आहेत, होऊ शकते. पंधराच्या पाड्यामध्ये दोनशे नाहीत, पर्याय कटला. तर उत्तर किती आलं? पंचेचाळीस आलेला आहे. नियम पुन्हा एकदा सांगतो, मसावीच्या पाढ्यामध्ये मसावीने लसावीला भाग जातो. ओके, बघू पुढचा प्रश्न. चला आता पुढचा प्रश्न बघा, हा ट्रिकी प्रश्न आहे. एका ठराविक रकमेचे एका ठराविक दराने चार वर्षाचे सरळ व्याज एकशे साठ रुपये आहे. बघा, ठराविक रकमेचे मुद्दल माहीत नाही, ठराविक दराने दर पण माहीत नाही, चार वर्षाचे सरळ व्याज एकशे साठ आहे. वर्ष चार आणि त्याचं व्याज किती आहे, व्याज आहे एकशे साठ. ओके, पहिलं वाक्य संपलं. आता दुसरं वाक्य, मुद्दा म्हणून मी दोन कलरच्या पेनमध्ये लिहिलंय तुम्हाला कळण्यासाठी. पहिल्या वाक्यामधून आपल्याला इतकी माहिती भेटली. आता दुसऱ्या वाक्यामध्ये काय सांगितलं, त्याच्या दुप्पट रकमेवर, आता जे मुद्दल होती ती काय झाली, डबल झाली. ठीक आहे, इथं मी लिहून टाकतो वाटल्यास, मुद्दल, मुद्दल किती पकडली समजा आपण एक्स पकडली. ओके, वर्ष किती घेतलं आपण? चार. आणि व्याज किती भेटलं आपल्याला? एकशे साठ. ओके, आता काय म्हणलं पुढं? त्याच्या दुप्पट रकमेवर म्हणजे तुमची जी मुद्दल होती ती कशी झाली? डबल झाली, म्हणजे दोन एक्स झाली. मनानं पकडलं, काय पकडू शकता तुम्ही. कशी झाली? दुप्पट झाली. त्याच्या दुप्पट रकमेवर त्याच दराने, म्हणजे दर कसं आहे तुमचं? सेम आहे. दर कसा आहे? इथं दर तेच होता आणि इथं पण दर कसा आहे? तेच आहे. दर बदलला का नाही? त्याच दराने, ठराविक दराने होतं, इथं पण तेच दर ठेवला. ठीक आहे, फक्त मुद्दल झाली डबल. त्याच्या दुप्पट रकमेवर त्याच दराने दोन वर्षाचे वर्ष किती झालं आता? अर्ध झालं. ठीक आहे, इथं मुद्दल डबल झाली, वर्ष अर्ध झालं, दर समान होता. तर तुम्हाला विचारलं त्याने व्याज किती? काहीच करायची गरज नाही आहे, याचं उत्तर डायरेक्ट एकशे साठ येते. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये असे काही प्रश्न असतात की ते फक्त ट्रिकवर आधारित असतात, तिथं तुम्हाला कोणत्या प्रकारचं rough, long cut, shortcut method करायची गरज नाही आहे. त्यांचा हेतूच असतो की तुमचा टाइमपास व्हावा, जेणेकरून तुम्ही पुढचे प्रश्न घाईघाईत सोडवावे आणि तुमचे उत्तर चुकावेत. ठीक आहे, तर बघा काय सांगितलं, मुद्दलची झाली डबल, ठराविक रकमेचे त्याच्या दुप्पट रकमेवर, म्हणजे मुद्दल डबल झाली. वर्ष इथं चार होते, इथं वर्ष दोन झाले, म्हणजे इथं काय झालं? अर्ध झालं. दर समान आहे तर व्याजामध्ये बदल पडत नाही. नियम नीट ऐकून घ्या. दर समान असताना, वाक्य नीट ऐका आणि लिहून टाका. ठीक आहे, दर समान असताना मुद्दलाची दुप्पट झाली आणि काळाची म्हणजेच वर्ष म्हणजेच मुदत, मुद्दलाची डबल झाली आणि काळाची निमपट झाली. किंवा कधी कधी असं पण होऊ शकते, मुद्दलाची निमपट होणार आणि काळाची दुप्पट होणार. ठीक आहे, वाईस वर्सा. याचं डबल झालं तर याचं अर्ध, याला भागिले याला गुणिले दोन केलं तर याला भागिले दोन करायचं. कधी कधी काय होईल, याला गुणिले तीन केलं तर याला भागिले तीन केलं असेल, याला गुणिले चार केलं असेल तर याला भागिले चार केलं असेल. म्हणजे एकाच संख्येने एकाला गुणाकार एकाला भागाकार केला असेल तरी चालेल. दुप्पटच प्रश्न येणार नाही, कधी कधी तिप्पट चौपट पाचपट पण ते करू शकतात. नियम समजून घ्या. मुद्दलला एका संख्येनं गुणलं तर त्या संख्येनं वर्षाला भागलं असेल तर हा नियम लागू होतो. कधी? दर समान असताना. ठीक आहे, दर समान असताना मुद्दलाची दुप्पट केली, वर्षाची निमपट केली तर व्याजामध्ये फरक पडणार नाही, उत्तर तुमचं तितकंच असेल, उत्तराला एकशे साठ. बघा आता पुढचा प्रश्न पण खूप सोपा आहे. एका चौरसाकृती जमिनीच्या तुकड्याची परिमिती एकशे साठ मीटर आहे. परिमिती किती आहे? एकशे साठ मीटर आहे. तर त्याचे क्षेत्रफळ किती? त्याची म्हणजे कोणाचे? त्या चौरसाचे क्षेत्रफळ तुम्हाला विचारलं. मग चौरसाचं क्षेत्रफळ काढायला आपल्याला दोन गोष्टी माहीत पाहिजे, दोनपैकी कुठलीतरी एक गोष्ट, एक तर कर्ण किंवा बाजू, या दोन्हीपैकी एक जरी माहीत असेल तर आपण त्याचं क्षेत्रफळ काढू शकतो. तर इथं आपल्याला बाजू काढणं सोपं होईल. आणि सूत्र काय, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे सूत्र लिहून दिलेले आहेत. चौरसाची बाजू, चौरसाची बाजू सूत्र काय आहे, चौरसाच्या परिमितीला जर आपण चारनं भागलं तर आपल्याला काय भेटते, बाजू भेटते. तर परिमिती किती याची, एकशे साठ आहे, भागिले काय करणार आपण, चार करणार. मग काय होणार इथं उत्तर, चार एक चार, चार चौक सोळा, शून्यला शून्य. तर बाजू किती भेटली आपल्याला, चाळीस सेंटीमीटर भेटली. काय भेटली आपल्याला, चाळीस सेंटीमीटर. झालं. मग आता क्षेत्रफळ, मग चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग, आणि बाजू किती आपली? चाळीस, चाळीसचा वर्ग. आता चाळीसचा वर्ग कसं करणार आपण? फक्त चारचा वर्ग करणार. चारचा वर्ग किती आहे? सोळा. आणि वर्ग करताना शून्यांची दुप्पट होते, एक शून्याची दुप्पट दोन, दोन शून्य येणार, झालं तुमचं उत्तर एक हजार सहाशे चौ सेमी. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा क्षेत्रफळ विचारेल तेव्हा तेव्हा चौ हा शब्द आला पाहिजे किंवा वर्ग तरी लिहिला पाहिजे, आपण सेंटीमीटरचा वर्ग तरी लिहिला पाहिजे. या दोन्हीपैकी एक टर्म गरजेची आहे. पर्याय क्रमांक चार. चला बघा शेवटचा प्रश्न. एक फळ विक्रेत्याने दहा रुपयास बारा याप्रमाणे किंवा या दराने, बघा किंवा शब्द टाकून त्यांनी ते प्रश्न थोडं कन्फ्यूज केलाय. खरं पाहता प्रिंट मिस्टेक आहे, किंवाची तर गरजच नाही आहे, हे चुकून आलेलं आहे म्हणून त्या विद्यार्थ्याला ते प्रश्न कळाला नाही, तो कन्फ्यूज झाला किंवा कसं काय दिलं ते, किंवा तिथे घेऊ नका, पकडू नका. प्रश्न असा होईल आपला, एका फळ विक्रेत्याने दहा रुपयास बारा याप्रमाणे बारा याप्रमाणे साठ संत्री खरेदी केली. किती संत्री खरेदी केली? साठ. लक्षात ठेवा आपल्याकडे संत्री आहेत साठ आणि एक दर आहे आपल्याकडे कितीचा? रुपये दहा, संत्री बारा. ठीक आहे, काय केलं त्यांनी? खरेदी केली. खक्की ही तुमची काय आहे? खकी आहे. तर आपण एकूण खरेदी किंमत काढून घेऊ, दहा रुपयाला बारा, तर आपल्याकडे किती संत्री आहेत? साठ. साठ रुपयाला मग किती संत्री? ओके, एकमान पद्धतीच्या मेथडवर काढू, सोपं जाईल. काय म्हणलं त्यांनी? दहा रुपयास बारा, दहा रुपयाला बारा संत्री, तर किती संत्री खरेदी केली त्यांनी? साठ. मग साठ रुपयाचे किती आपल्याला भेटेल खरेदी किंमत. मग समजायला मी काय सांगायलो, तर कसं करणार आपण? तिरपा गुणाकार करणार किंवा इथे शॉर्टकट बघा, बाराला काय करू म्हणजे साठ होते, बाराला जर गुणिले पाच केलं, बारा पंचे साठ, तसंच दहाला आपण काय करायचं गुणिले पाच, म्हणजे किती होणार? पन्नास रुपये तुमची खरेदी किंमत. मी शॉर्टकट सांगायलो, जे मुलांची तयारी झालेली आहे ते फक्त आता परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका असो त्यांच्यासाठी हे मी सगळं शॉर्टकटमध्ये शिकवायलो, लॉंग कटमध्ये वेगळं होईल थोडंसं, बेसिक वगैरे थोडं सगळं तुम्हाला शिकवावं लागेल. तर खरेदी किंमत भेटली आपल्याला पन्नास. आता आपल्याला काय करायची? विक्री किंमत काढायची. विकताना त्यांनी काय केलं, ती बारा रुपयास दहा या दराने विकली. विकताना त्याने काय केलं, बारा रुपयास दहा या दराने खक्की भेटली. आता आपण काढणार विकी. विकीसाठी आपण तसंच करणार, इथं लिहितो आपण काय संत्री आणि इथे लिहितो आपण रुपये. किती संत्री? दहा दराने बारा रुपयास, बारा रुपयास किती? दहा. ओके, बारा रुपयाला दहा, मागं पुढे लिहिलं तरी चालते, काय फरक पडणार नाही. ठीक आहे, किंवा असं लिहा, अजून तुम्ही कन्फ्यूज होणार, रुपये आणि संत्री किती रुपयाला? बारा रुपयाला दहा. किती संत्री घ्यायची विकायचे? साठच. मग साठ संत्र्यांची किती किंमत काय होणार? मग तसंच दहाला काय करू म्हणजे साठ होतात, गुणिले सहा, दहा सकं साठ, मग याला पण गुणिले काय करणार सहा, बारा सकम बहात्तर. तर तुमची विक्री किंमत आली बहात्तर रुपये आणि तुमची खरेदी किंमत आली पन्नास रुपये. तर खकी जास्त की विकी जास्त, खरेदी किंमत जास्त की विक्री किंमत जास्त? विक्री किंमत जास्त असेल तर नफा होतो. बेसिक रूल्स आहे नफा तोटामधला. विक्री किंमत जास्त असेल तर काय होतो? नफा होतो. याचा अर्थ तुमचे तोटावाले काय झाले, पर्याय चुकलेत.
ओके, की करा मग आता वजाबाकी. मग नफा बरोबर सूत्र काय, विकी वजा खकी. करा मग बहात्तर वजा पन्नास किती उरलेत, बावीस रुपये. काय झाला, बावीस रुपये तुम्हाला नफा झाला. पर्याय क्रमांक दोन. सिंपल, खरेदी किंमत काढावं लागेल, विक्री किंमत काढावं लागेल, मग ठरवावं लागेल नफा झाला की तोटा झाला, आणि मग त्याचं सूत्र वापरून आपल्याला नफा आणि तोटा काढावा लागेल. हे तुमचे काही प्रश्न होते जे मी तुम्हाला करून दाखवले. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आणि परत सांगतो की हे जे मी व्हिडिओ बनवत आहेत याच्या पाठीमागे कुठलाही हेतू नाही आहे, फक्त मुलांना परीक्षेसाठी मदत व्हावी, त्यांना पेपर सोपा जावा, हाच माझा हेतू आहे. भेटतो पण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.